नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ.
मी टोनी पोद्दार, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये T M T Wanderers.
Wanderer.
तर मंडळी, आज तुम्हाला आम्ही घेऊन जात आहोत भाजेच्या लेणीला. भाज्याची लेणी ही लोणावळा या शहरामधील मळवली या गावाजवळ पडते. भाजेच्या लेणीला जाण्यासाठी आपण बाय रोड जात होता. तुम्हालाही जर भाजेच्या लेणीला जायचं असेल तर तुमच्यासाठी उत्तम पर्याय हा बाय रोडच आहे. स्वतःची व्हेकल असेल तर उत्तम, नाही जर तुम्हाला रेल्वेचा प्रवास करायचा असेल तर तुम्हाला लोणावळ्याला जावं लागेल आणि लोणावळ्यापर्यंत जर एक्सप्रेसने आल्यानंतर तिथून पुढे लोकल करावं लागते मळवलीसाठी आणि मळवली स्टेशन पासून भाज्यांची लेणी फार जवळ आहे. जर आता तुम्हाला मी दाखवतो की आपण जर बाय रोडने आलो तर आपल्याला मुंबई पुणा ओल्ड एक्सप्रेस हायवेने यावं लागेल, जिथे आपण बघू शकतो रोडवरच एकवीरा देवीचं मंदिर आहे आणि एकवीरा देवीच्या देवस्थानापासून जर आपण समोरच बघितलं तर भाज्याची लेणी आहे आणि इथून एरो केलेला आहे, तर आपल्याला इथून भाज्याच्या लेणीला जायचंय. चला तर आपण आता भाज्याच्या लेणीला भेटूया. तर मंडळी, आपण जुना जो मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे तिथून आपण बघितलं एकवीरा देवीला जो डाव्याकडून वाट जाते तिथून उजव्याकडून जो वाट गेली तिथून आपण भाज्याच्या लेणीला आलो. ठीक आहे, आता आपण भाज्याच्या लेणीच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. इथून आपण आता वरची वाटचाल सुरू करणार आहोत. तुमचाच तुम्ही बघू शकतात भाज्याच्या लेणीच्या पायथ्याशी.
हो काका, सॉरी. तर आपण बघू शकतो की आपण आता भाजेच्या लेणीच्या पायथ्याशी आहोत. इथून आपल्याला बोर्ड सुद्धा लावला आहे की इथून भाजेच्या लेणीला इथून वर जायचंय आणि हा जो सरळ रस्ता जातो तो लोहगडाला जातो आणि लोहगडाला जो जाणारा रस्ता आहे तो थोडासा कठीण आहे. लोहगडचा आपण ऑलरेडी एक ब्लॉग बनवला आहे, तर जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. मंडळी, आपण आता जे भाजेच्या लेणीला चाललो तर भाजेच्या लेणीला जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या एकदम अतिशय उत्तम आहेत. म्हणजे तुम्हाला हा चढायला थोडासा जड जातात, पण पायऱ्या व्यवस्थित आहेत. म्हणजे <clears throat> proper दगड वगैरे वापरून प्रॉपर स्टेप बनवले गेले आहेत. मला आठवतं आम्ही जेव्हा दहावीला होतो, नववी किंवा दहावीला होतो, तेव्हा आमच्या शाळेची पिकनिक आली होती. आणि <clears throat> माझ्या शाळेतले मित्र जर हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की तुम्हाला तो दिवस आठवेल ज्या दिवशी आपण या पिकनिकला आलो होतो. आणि पिकनिकमध्ये आपण जी धमाल केली होती मित्रांनो, खूप काय काय तमाशे केले होते पिकनिकमध्ये. आपण हरवलो होतो डोंगरावरती, अर्धे रात्री आपण डोंगरावरती अडकलो होतो. तो दिवस तुम्ही नक्की आठवाल. तर मित्रांनो, बऱ्याच आठवणी आहेत. मंडळी, तर जेव्हापासून आपण यूट्यूब चॅनल चालू केले आणि आपण नवीन नवीन छान छान व्हिडिओ बनवतो, त्यानिमित्ताने आपल्याला पण छान फिरता येते. म्हणजे मला नक्की माहीत नाही की तुम्ही त्यातून किती आनंद घेतात, पण आम्ही नक्कीच भरपूर आनंद घेतो, भरपूर फिरतो, भरपूर मजा करतो. तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा, बघून तिथे जायचं, कुठल्या स्पॉटला जायचं, कधी जायचं, काय करायचं, काय जायचं याचं प्लॅनिंग करा.
त्यांना चांगले नाहीत बेटा.
तुम्ही सुद्धा याची अनुभूती घ्या, मजा घ्या. चला बाय मित्रांनो. बाय. तर मित्रांनो, भगवंतानी आपल्याला हे जीवन दिले, दोन हात दिले, दोन पाय दिले, दोन डोळे दिले, ही निसर्गाची मजा घेण्यासाठी आहे. त्याचा पुरेपूर वापर करा. उगाचच घरात बसून आयुष्य जगण्यात काय अर्थ नाहीये. निसर्गाची मजा घ्या. बघा निसर्ग बघा, सगळीकडे डोंगर आहे.
डोंगर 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 काय डोंगर.
तर भगवंतानी जी तुमच्यावर किमया केली आहे, आपल्याला जन्म देऊन म्हणा आणि हे सगळे अवयव देऊन म्हणा, त्याचा पुरेपूर वापर करायला शिका.
तेव्हापासून साधना करायचे, ध्यास करायचे. हे बघा, इथे लिहिलंय योगेश आणि रमेश, हे दोघं असं वाटतंय की जुळवे भाऊ आहेत आणि ह्यांना माहीत नाही हे किती मंद आहेत. अशा सुंदर आणि चांगल्या जागेवर येऊन हे असे घाण चाळे करताय, तर असं प्लीज करू नका, रिक्वेस्ट आहे. आपल्या भारतामध्ये हे एवढं असं बघण्यासारखे स्थान आहे जिथे तुम्ही येता आणि अशी विचित्र चाळे करता, हे करू नये खरं तर. याची काळजी आपणच घेतली पाहिजे.
तर आपण बघू शकतो हे चैत्यगृह आहे, हे मेन चैत्यगृह आणि आजूबाजूला जे सर्व आहे ते विहार आहे, त्यांचे राहण्याचे ठिकाण होते. आता चैत्यगृहाचं बांधकाम चालू आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे जय भीम जय! भारतीय प्रजासत्ताक दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. भारतीय संविधानाचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विद्यार्थी हक्क समितीचा.
तर नमस्कार मंडळी, आज आपण ज्या भाज्याच्या लेणीला आहे तर इथे एक छान उत्तम असा ग्रुप आलाय आणि आजचं औचित्य पण छान आहे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण इथे जमा झालो आहोत आणि भगवान बुद्धांचं आपण स्मरण करून आणि भगवान बुद्धांची आठवण करून या ग्रुपनी आज इथे काही माहिती गोळा केली आहे किंवा त्यांना काही ठिकाणांना त्यांनी व्हिजिट केली आहे. तर आपण त्या ग्रुपशी थोडासा संवाद साधू आणि त्यांचे काही म्हणणे असेल ते आपण जाणून घेऊया. तर आपण सांगू शकता की आपण कुठून आलात आणि आपला कुठला ग्रुप आहे त्याबद्दल आपण माहिती देऊ शकतो.
आम्ही पुण्यावरनं आलो.
आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीवरून विद्यार्थ्यांच्या शासनासाठी ज्या ज्या शासनाकडे ज्या ज्या योजना असतात त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आणि त्यातल्या अडीअडचणी सोडवण्याचा आम्ही विद्यार्थी हक्क समितीच्या मार्फत महाराष्ट्रात काम करतो. त्यानुसार आज भार आज भारतात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय. तर त्या दिनाचा औचित्य साधून आम्ही आपली आपला जो इतिहास आहे तो जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या ऊर्जा भूमीतून नेमकं आम्हाला काम करण्याची एक प्रकारे ऊर्जा या ठिकाणावर मिळणार आहे, त्यासाठी आम्ही इथे आलो.
धन्यवाद. भारत माता की जय, भारत माता की जय. तर मंडळी, आपण ज्या लेणीला आलो आहोत, भाजे लेणी किंवा भाजे केव सुद्धा त्याला म्हणतात. त्याचं नाव भाजे असं पडण्याचं कारण आहे की तिथं हा जो तालुका आहे त्याचं नाव भाजे आहे, त्यावरून त्यांनी भाजे केव असं नाव त्याला दिलं. आता आपण सुमारे चारशे फूट उंचीवर आलो असून अंदाजे तीनशे पायऱ्या चढलो. फार कठीण असं रस्ता नाहीये, फार इझी आहे. तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत नक्की येऊ शकता. आपण बघू शकता इथे टोटल बावीस लेणी आहेत. त्यापैकी एक मेन चैत्यगृह आहे आणि बाकीचे जे एकवीस आहेत ते विहार आहेत. जे मेन चैत्यगृह आहे, ते जो सभागृह आहे तो आहे तो उपासनेसाठी असतो आणि त्याचा आपण आता बघितलं की बांधकाम चालू आहे. आणि बाकीचे जे एकवीस विहार असतात तर ते विश्रांतीसाठी असतात.
इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे चांगली.
आपण बघू शकतो इथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा चांगली व्यवस्था केली आहे. पाण्याचा साठा भरपूर आहे. म्हणजे आपण इथे बघू शकतात की स्तूपांचा बराच मोठा संच आहे. आतमध्ये पण बरेच स्तूप आहेत.
छोटे गोल आहे, छोटे छोटे.
कालांतराने बरीच त्या स्तूपांची हानी झाली आहे, पण अजून पण ते इतक्या वर्षानंतर दिमाखात उभे आहेत.
तर मंडळी, आपण जे चैत्यगृह चैत्यगृह बघितलं त्यामध्ये साधना केली जाते आणि हे जे विहार आहे ते आपण बघू शकता अत्यंत साध्या पद्धतीने असते. यामध्ये फक्त शयन करण्यासाठी एक जागा असते, बाकी यामध्ये काही फॅसिलिटी वगैरे तुम्हाला दिसणार नाही. जे मॉन्क असायचे ते अत्य- अत्यंत साध्या पद्धतीने जीवन जगण्यावर विश्वास ठेवायचे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की घरामध्ये झोपण्याच्या जागेव्यतिरिक्त वेगळं विशेष काही आज इतक्या कालांतराने सुद्धा हे जे भित्तिचित्र आहे अजूनही छान कलाकुसरी दिसत आहे. हा रथ आहे, या रथाचा हा चाक आहे, हा एक दोन तीन चार घोडे आहेत. तर मंडळी, आपण अं, या ह्या ज्या लेणी बघितल्या किंवा इतिहासामधल्या आपण महाराष्ट्रामध्ये किती इतिहासातले बऱ्याचशा ज्या मॉन्युमेंट बघतो, किल्ले बघतो, लेण्या बघतो, तर आपल्याला लक्षात येतं की कालांतराने त्याची झीज होते ती होतेच, पण काही लोक त्या इतिहासाबरोबर छेडखानी सुद्धा करतात. जेव्हा जेव्हा परकीयांनी आक्रमण केलेत आपल्या देशावरती, आपल्या इतिहासातल्या वस्तूंवरती, जागेवरती, तेव्हा तेव्हा त्यांनी काही ना काही हानी केली. तर अं, आपण बघू शकतो इथे सुद्धा तशी हानी दिसून येते. आणि आपण सुद्धा जर अशा लेण्यांना भेट देत असाल, आपण जर अशा काही ऐतिहासिक स्थळांना, किल्ल्यांना जर भेट देत असाल तर नक्कीच आपल्याकडून अशी काही हानी होणार नाही याची नक्कीच काळजी घ्यावी.
तर मंडळी, आपण बघू शकतात की त्यावेळी जे मॉन्क होते त्यांच्या जीवनामध्ये साधना करणं, तपश्चर्या करणं या व्यतिरिक्त काही नसायचं. ते इतक्या साध्या पद्धतीने जीवन जगायचे की त्यांचे हे जे घर आहे ते तुम्ही फक्त बघू शकतात की शयन करण्यासाठी म्हणजे झोपण्यासाठी व्यवस्था असायची आणि त्याच रूम मध्ये एक फार फार तर दिवा लावण्यासाठी एक जागा असायची. त्या व्यतिरिक्त या रूम मध्ये, या खोलीमध्ये कुठल्याही प्रकारची शान शौकत, कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसायची आणि इतकं साधं जीवन ते जगायचे.
मित्रांनो, आता व्लॉग एंड करण्याची वेळ झालेली आहे. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, Thank you.
Thank you.